असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. याला संताचा मेळा लळा, याला लागला संताचा लळा, याला लागला भक्तांचा लळा. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. देवकीच्या गर्भी आला नंदा घरी वाढला, देवकीच्या गर्भी आला नंदा घरी वाढला, पुतनेचा उद्धार केला, पुतनेचा उद्धार केला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. गोपिकीच्या घराला नवनीत चोरीला, गोपिकीच्या घराला नवनीत चोरीला, बालके सुदृढ केला, बालके सुदृढ केला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. गुरुग्रही राहिला जगादर्श दाविला, गुरुग्रही राहिला जगादर्श दाविला, गुरुपूजा दक्षिणा दिला, गुरुपूजा दक्षिणा दिला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. यमुनेच्या तीरीला, यमुनेच्या तीरी गेला चिरतो चोरीला, यमुनेच्या तीरी गेला चोरतो चोरीला, चाल रीती शिकविला, चाल रीती शिकविला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. वर्ण आठव्याला रासक्रीडा तो केला, वर्ण आठव्याला रासक्रीडा खेळला, राधेला भूलविला, राधेला भूलविला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. सुदाम्याचे पोहे खाल्ला दारिद्र्याने वटविला, सुदाम्याचे पोहे खाल्ला दारिद्र्याने वटविला, त्याला सुवर्ण नगरी दिला, त्याला सुवर्ण नगरी दिला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. संता घरी राहिला राब राब राबला, संता घरी राहिला राब राब राबला, भक्तांचा उद्धार केला, भक्तांचा उद्धार केला. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. याला संताचा लागला लळा, याला भक्ताचा लागला लळा. असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा, असा कसा देवाचा देव बाई भोळा. गोपाल कृष्ण भगवान की जय.